Nagpur भगवान नगर बॅनर्जी लेआउटमध्ये माजी नगरसेवक मनोज गावंडे व गीता महाडकर मान्यवरच्या हातून वृक्षारोपण करण्यात आले.
मी गीता वासुदेव महाकाळकर, रामेश्वरी पार्वतीनगरला राहते. आम्हाला 15 तारखेला 15/6ला तरुण भारतमधून आम्हाला हे वटवृक्ष मिळालेलं आहे वृक्षारोपण करण्यासाठी. तर हे आम्हाला झाड लावायला सांगितलं आणि आमची पण इच्छा होती मनापासनं की आज 21 तारीख आहे, वट सावित्रीच्या निमित्तानं आम्ही झाडं लावू आज. आणि आज योग याचा पण दिवस आहे झाडांचा. जसं म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ आपण असं म्हणतो, तसंच त्याचप्रमाणे झाडं लावा आणि झाडं जगवा. झाडामध्ये हा प्राणवायू असते. वटसावित्रीमध्ये, वटसावित्री म्हणजे सावित्रीने आपलं काम ते पतीचे सत्यवानचे प्राण ह्या झाडाखालीच त्यांनी वाचवले आहे आणि त्यामुळे म्हणजे हे वटसावित्री नाव पडलेलं आहे. आणि त्यामुळे हे वडाचं झाड आजच्या दिवशी वटसावित्रीच्या दिवशी लावण्यात येत आहे. हे बॅनर्जी लेआउट कैकाडी महाराज उद्यान गार्डन, तर इथे हे आपले अशोकजी जाधव आहेत. तर यांचं इथे खूप म्हणजे संरक्षण आहे, सहयोग आहे यांचं या गार्डनमध्ये. तर त्याच्यामुळे म्हणजे हे आहे व्यवस्थित आहे. आणि आमची सगळ्यांची इच्छा होती झाड लावायची आजच्या दिवशी, तर आम्ही हे एक वटवृक्ष म्हणून आम्ही हे तयार केलं आहे.
आज पूर्ण देशामध्ये योग दिवस आहे आणि शरीराला जे लागणारं हे एक चांगलं मार्ग आहे हा योगा म्हणजे. आणि निशुल्क हा योगा आहे. हा प्रत्येकाने माझी इच्छा आहे का वेळातून वेळ काढून सकाळी कमीत कमी अर्धा तास तरी एक तास तरी योगा केला पाहिजे किंवा फिरलं पाहिजे. या उद्देशाने मी 1997ला माझ्या मनात कल्पना आली आणि हे कैकाडी महाराज गार्डन बसलं पाहिजे बा, ही माझी इच्छा होती. तसेच आमदार अशोकराव वाळीभस्मे, माननीय नितीनजी गडकरी साहेब त्यावेळेस पालकमंत्री होते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते आणि वाडीभस्मे साहेब, अशोकराव वाडीभस्मे साहेब आमदार होते. त्यांच्या मदतीने हे 1997ला गार्डन झालं आणि या गार्डनमध्ये आज कमीत कमी सकाळी 500 600 500 600 लोक बिचारे या गार्डनचा फायदा घेतात. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्याचा ऋणी आहे. वेळातून वेळ काढून येतात. तसेच ताईला आज सुचलं का वड सावित्री, त्यांना असं वाटलं की बा लोकांना एक वडाची सावली लेडीज ही वस्तू अशी आहे का ती माणसांना कसं श्वासोश्वास मिळाला पाहिजे ही चाहतं, त्या हिशोबाने त्यांनी आज हे वडाचं हे केलं इथं वृक्षारोपण, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचं जय भोले मंडळ आहे भजन मंडळ त्यांनाही मनपूर्वक आभार मानतो. तसेच या गार्डनला उपस्थिती म्हणून आमचे हेलोंडे सर आलेले आहे, त्यांचं पण आभार मानतो. आमच्या सोनोने ताई, थापा मकवाना ताई आणि दादा तुझं नाव सागर दादा, विजय महाकाळकर या सगळ्याचा आभारी आहे आणि माझे दोन शब्द संपले.
पर्यावरण तुम्ही पाहता, नेचरचं तुम्ही पाहता, पावसाळ्याचे दिवस असून पाऊस येत नाही आहे, म्हणजे हा निसर्गाला चॅलेंज केल्यासारखा आहे. तर आम्ही यातनं हा संदेश देणं म्हणजे आमची इच्छा आहे की प्रत्येकाने झाड लावून ते मोठं केलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यापासनं जे ऑक्सिजन मिळेल, जे निसर्गाला जे म्हणजे आम्हाला जे निशुल्क निसर्गाची जी देण आहे ही वाढली पाहिजे, अशीच आमची इथे इच्छा आहे. कारण निसर्गाशिवाय मानव हा जिवंत राहू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. तर आजच्या या शुभ दिनी मी सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो की त्यांनी प्रत्येकाने वडाची पूजा नक्की करा, पण एक झाड लावा आणि ते मोठं करा.
कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशी सोबत मानवी बागडेची रिपोर्ट.